टायमाला.
ते पगार सोडायला म्हणला खराब
हां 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 हां
शेवनाबाईचा पोस्टात तेवढं सांगितलं.
संजय गांधी niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, वयोवृद्ध जे 60 वर्षे 70 वर्षे वयाचे आहेत, तर त्यांचे काही खाते पोस्टामध्ये काढलेले आहेत. पुन्हा म्हणतात की बँकेमध्ये खाते काढा. मग बँकेत खातं काढलं तर त्यांच्याकडे खातं काढायला माणूस नसतो. एक आता ह्यांचं जे उदाहरण सांगायला म्हणा, शेवंताबाई पारवे वृद्ध, त्यांचे मालक नवरदेव त्यांचे पती वारलेले आहेत, मुलगा नाही त्यांना, मुलगी नाही, आणि घरी येऊन हालायचं असलं तर त्यांना हाताला काठी धरून घेऊन जावं लागतंय. मग त्यांचा पगार पोस्टात खातं काढले तर पोस्टात द्यायला पाहिजे आणि घरपोच द्यायला पाहिजे. म्हणून आमची मागणी अशी आहे की तुम्ही घरपोच या लाभार्थ्यांना लाभ द्या, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून मोठं आंदोलन केलं जाईल आणि निराधारांना न्याय दिला जाईल. धन्यवाद.